मोहनरावजी लाड कानडे सर या ठिकाणी शिवाजी महाराजाच्या प्रतिमेस, राणा प्रतापाच्या प्रतिमेस आणि डॉक्टर बाबासाहेब परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून स्वागत करण्यात येत आहे.
या साळवे साहेब, या इकडून या डॉक्टर साहेब.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
दीप प्रज्वलित करतील. दीप.
आणि आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करण्याचे अंधाराला नाव ठेवून कधीच पुढे जाता येत नाही. एक दिवटी घ्या हाती प्रकाशमय सोबतीसाठी, एक दिवटी घ्या हाती प्रकाशमय सोबतीसाठी. अशा प्रकारे या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वल प्रज्वलन हा कार्यक्रम होत आहे. पंती म्हणाली समईला विकासाची पेटवू ज्योत, एकीच्या बळाशिवाय परिवर्तन नाही होत. आजच्या या कार्यक्रमासाठी पर्वणी आहे सुखसौख्याची मानून आमचे अतीत झालात आपण उपस्थित. आधी आभार मानून आपले करतो आम्ही स्वागत, करतो आम्ही स्वागत. या ठिकाणी सर्वप्रथम
पुन्हा तू धरा असं.
आपल्या गावातील श्री हरिभक्त परायण मारुतरावजी बाळाजी कचवे महाराज यांचं या ठिकाणी आमदार साहेबाच्या हातानं तसेच युवराज आणि सगळ्या मान्यवरांच्या हाताने सपत्नीक सत्कार करण्यात येत आहे. कारण या सत्कारामागचं कारण म्हणजे वडगावचे सरपंच वर्या, कारण यांच्या सत्काराचं कारण म्हणजे यांनी.